सर, मुळात मला एक प्रश्न असा आहे की अ, तुमची नियुक्ती कधी झाली आणि त्या नियुक्तीच्या काळानंतर ह्या गावाची परिस्थिती होती कशी होती आणि मग त्यानंतर हा बदल करण्याचा तुम्ही प्रयत्न केला, मग तो बदल कसा झाला, याला कुठं कुठं तुम्हाला कोणाकोणा सहकार्य मिळालं?
अ, नमस्कार, मी बाबू चांगदेव मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोमारपाडा, केंद्र दादडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथे प्राथमिक शिक्षक म्हणून आहे. खोमारपाडा या ठिकाणी मी अ, डिसेंबर दोन हजार तेरा साली अ, उपशिक्षक म्हणून जॉईन झालो आणि अ, मी ज्यावेळेस प्राथमिक शिक्षक म्हणून या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर अ, साधारणपणे डिसेंबरचा हा कालावधी असा आहे की लोकांचे भात शेतीचे कामं संपलेले असतात आणि अ, जे भात शेतीनंतर दुसरं पीक अ, घेणं असते ते आपण साधारणपणे पाहतो की अ, कुठंच घेतलं जात नाही आणि हे लोकं भात शेतीनंतर अ, बाहेरच्या गावांमध्ये, जसं की समजा पालघर असेल, डहाणू असेल, मुंबई असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने अ, माझ्या गावातील लोकंसुद्धा इतर गावाप्रमाणे स्थलांतरित होऊन बाहेर जात होते. अ, त्याच वेळेस तत्ता तत्कालीन शिक्षण सचिव आदरणीय नंदकुमार साहेब हे अ, शिक्षण सचिव असताना अ, मुलांचं स्थलांतर हे शंभर टक्के थांबलं पाहिजे आणि म- मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, हे एक त्यांचं अ, धोरण होतं. आणि त्याच्यावर मी अ, वेगवेगळ्या प्रकारे काम केल्यानंतर <clears throat> मला शंभर टक्के यश येत नव्हतं. मग या परिसराचं मी निरीक्षण केल्यानंतर माझं असं लक्षात आलं की या ठिकाणी जमीन चांगली आहे, अ, पाण्याचा स्रोत चांगला आहे, मग हे सगळं असताना या ठिकाणचे पालक शेती का करत नाहीत, असा प्रश्न जेव्हा पालकांना केला त्यावेळेस पालकांनी सांगितलं की सर, ही पिकं घेण्यासाठी आम्हाला जी काही माहिती आहे किंवा मार्केटचा प्रश्न आहे, त्या पिकांवर जर रोग आले अ, तर ह्या बाबतीमध्ये आम्हाला माहिती नाही आहे, तर याच्या बाबतीमध्ये जर आम्हाला मार्गदर्शन भेटलं तर निश्चित आम्ही या ठिकाणी चांगलं काम करू शकतो. मग याच्यासाठी शाळेची अ, परसबाग अ, त्या पालकांना इथं पिकं होतात त्याच्यासाठी विश्वास देण्यासाठी मी तयार केली. अ, त्याच्यातून पहिल्या वर्षी दोन हजार सोळा साली एक शेतकऱ्यांचा गट केला आणि त्या गटाच्या माध्यमातून एक सात ते आठ प्रकारची पिकं आम्ही शेतीमध्ये केली. इथे आपण पाहिलं तर अ, डिसेंबर ते मे महिन्यापर्यंत पालकांचं स्थलांतर असतं आणि पालकांचं स्थलांतर होताना अ, शाळेतली मुलंसुद्धा हे बाहेर घेऊन जातात. तर याची मूळ जी संकल्पना आहे की शाळाबाह्य मुलं झाली नाही पाहिजे, तर मुलांचं स्थलांतर झालं नाही पाहिजे, हे थांबवण्यासाठी मी शेतीप्रयोग सुरू केला. तर अ, शेतीप्रयोग सुरू केल्यानंतर पहिल्या वर्षी जी आम्ही पिकं घेतली तर याच्यामध्ये अ, पालकांना एक पाच ते सहा महिने बाहेर राहून जो पैसा भेटत होता त्याच्यापेक्षा जास्त पैसे पन्नास हजारापासून दीड लाखापर्यंत प्रत्येकाला त्या अ, शेतीच्या पिकातनं पैसे मिळाले आणि पालकांमध्ये त्यातून एक विश्वास तयार झाला. अ, पुढे <clears throat> मनरेगाचे अ, अ, मा- मिशन महासंचालक आताच्या सध्याच्या आणि त्यावेळेस अ, सचिव असलेले नंदकुमार साहेब यांनी माझ्या गावामध्ये लखपती शेतकरी कार्यशाळा घेतली आणि त्या कार्यशाळेमधून अ, शासन अ, स- अ, तेव्हापासून सोबतीला आलं, ज्या वेगवेगळ्या योजना आहेत. तर आज आपण जर गावात पाहिलं तर या ठिकाणी गायगोटे असतील, अ, कुक्कुटपालन शेड असेल, शेततलाव असतील, अ, सिंचन विहिरी असतील, अ, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची पिकं आहेत. वीस ते बावीस प्रकारची पिकं घेतली जातात. वर्मी नाडेप असेल, मत्स्य व्यवसाय असेल, बकरी शेड असेल, तर शेतीची पिकं आणि शेतीपूरक अ, खूप सगळी गोष्टी या ठिकाणी केल्यामुळे पालकांचं स्थलांतर हे आता थांबलेलं आहे. मुलांचं स्थलांतर तर मागच्या चार ते पाच वर्षापासून शंभर टक्के थांबलेलं आहे. आणि अ, ही मुलं अ, शा माझ्या शाळेतच राहून चांगलं शिक्षण घेत आहेत. माझे पालकसुद्धा या ठिकाणी आहेत. अ, तर हे सगळं करताना आमच्या गावचे सरपंच अ, श्री विलास गहलाजी असतील, आमचे ग्रामरोजगार सेवक असतील, न सोबतच या ठिकाणचे आमचे ग्रामसेवक अ, सर असतील, अ, पंचायत समिती मनरेगा विभाग असेल, कृषी विभाग असेल, अ, जिल्ह्याचं पूर्ण अ, रोजगार हमी योजनेच्या अ, विजया जाधव मॅडम असतील, कलेक्टर साहेब असतील, अ, शिवसाहेब असतील, आमचे बी डी ओ साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, तर या सर्वांचं खूप चांगलं सहकार्य भेटतं. आणि अ, यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे जे पालक आहेत या ठिकाणी, अ, तर त्यांचं खूप मोठं अ, पाठबळ या ठिकाणी मिळतं, ज्याच्यामुळे आज आपण पाहतो की खोमारपाडा हे अ, स्थलांतरित अ, होऊन जाणारं जे गाव होतं ते गावाची ओळख आज या ठिकाणी नंदादीप गाव म्हणून अ, तयार झालेली आहे. अ, आज माझ्या गावामध्ये मागे मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल महोदयांनी भेट दिलेली होती आणि तिथून पुढे अम, आम्ही ग्रामपंचायत स्तरावर एक गावासाठी आणखीन पुढं अ, नियोजन केलं आणि तिथून पुढे आणखीन आमच्या कामाला गती भेटली. आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे की या ठिकाणी अ, गोगावले साहेब अ, मनरेगाचे जे मंत्री आहेत अ, त्यांनी भेट दिली, अ, कामांची पाहणी केली आणि साहेबांनी या ठिकाणी झालेल्या कामांबद्दल खूप समाधान व्यक्त केलं आणि हाच मॉडेल पूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचा मानस आदरणीय साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केला. तर अ, माझ्यासारख्या शिक्षकाला अ, एक श- अ, शाळेतल्या मुलांना शिक्षण देत देत अ, हे जे काही पालकांसाठी काम करता आलं तर हा एक माझ्यासाठी खूप आनंदाचा अ, क्षण आहे असं मला वाटतं.
आपल्या ह्या गावामध्ये सध्या रोजगार माध्यमातून किती आता कामं झालेली, किती तळे आहेत आणि काय काय आता सध्या इथं आहे?
अ, खोमारपाडा आणि आजूबाजूच्या परिसरातल्या गावांमध्ये अ, आमचं सध्या अ, काम चालू आहे. तर या ठिकाणी साधारण सत्तर गायगोटे हे पूर्ण झालेले आहेत. आठ सिंचन विहिरींचं काम आपण केलेलं आहे. अ, स्तरीकरण तीन अ, शेततलाव केलेलं आहेत. एक वीस शेतकऱ्यांना आपण अ, मोगराचं अ, लाभ दिलेला आहे. अ, फळबाग शेतकरी हे अ, एक चाळीस ते पन्नास शेतकरी आहेत. वर्मी नाडेप या गावामध्ये अ, तीनशे बत्तीस झालेले आहेत. अ, सोबतच नाला खोलीकरण असेल, अ, गावामधील प्युअर ब्लॉकचे रस्ते असतील, अ, तर ही सगळी कामं झाल्यामुळे एक पालकांना उत्पन्न वाढीसाठी तसंच गावाचे सुशोभीकरणासाठी याचा फायदा झाला आणि त्याच्यामुळे माझं गाव हे नंदादीप होऊ शकलं.
सरपंच साहेब, पालघर जिल्हा म्हटलं तर आपण हा कुपोषणाचा पालघर जिल्हा पहिले ओळखला जायचा. महाराष्ट्रामध्ये सर्व कुपोषण झालं का पहिले नाव येतं पालघर जिल्ह्याचं. पण ह्या कुपोषणाचा वे वेगळी दुसरी ओळख आपण करू शकतो त्यासाठी अनेक बदल करण्याची काही गरज होती आणि ही बदल ह्या तुम्ही आणि तिथले शिक्षक आहेत ह्या दोघांनी केलेली. हे काम करताना किती कठीण काम होतं, कसं ह्या लोकांना तुम्हाला प्रवृत्त कर क- करण्याचा प्रयत्न करण्यात आला तुम्ही? एकूण ही संपूर्ण जी आता तुम्ही हे ब सगळं बदललेलं आहे याची संपूर्ण संकल्पना काय होती आता?
नमस्कार, मी विलास राजा गहला, सरपंच डोल्हारी बुद्रुक, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. आ, साहेब, आता हा प्रश्न तुम्ही विचारला त्याच्या बाबतीत एवढंच सांगायचं की मागे गेल्या सात वर्षाच्या मागची गोष्ट आहे की इथं अ, फक्त एकच पीक घेत होते, निव्वळ भात शेती. परंतु लोकांचं मनस्ताप असा होता की निव्वळ आपल्याला दुसरं काय होत नाही, आपली जागा अ, खरीप आहे, पाणी नाही, त्याच्यामुळं इथं काय पीक होणार नाही. परंतु अ, इथं आलेले मोरे सर, अ, जिल्हा परिषद शाळा खोमारपाडा इथे आलेले मोरे सरांना एक अ, आवड, शिक्षण देतानाच त्यांना शेतीची आवड होती आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करताना एवढंच सांगितले की ह्या ठिकाणी दोन पिकं घेता येतात, परंतु लोकांची मनस्थिती तयार नव्हती. आम्हाला पाणी नाही, त्याच्यानंतर आम्ही अ, करू कसे, जगायला जायचे. परंतु त्या हिशोबाने मोरे सरांनी स्वतः मेहनत घेऊन स्वतः कृतीत उतरले. त्यांनी एका शेतकऱ्याला जाऊन पद्धतीत सांगितले, भले तुला कामाला जायचं असेल परंतु ह्या शेतीमध्ये तू काम कर, मी ह्या ह्या पद्धतीने करू. इथं फक्त तुम्हाला भातच नाही तर कांदा पण होऊ शकतं, इतर पीक पण होऊ शकतं. ह्या दिशेने त्यांनी मार्गदर्शन करताना कृतीत उतरून एका शेतकऱ्याला परावृत्त स्वतःच्या स्वखर्चाने एक वेळा त्यांनी ट्राय केली आणि त्या दिशेने एक वर्षानंतर त्या शेतकऱ्याला उत्पन्न मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्याने दोन तीन शेतकऱ्यांनी सांगितले की खरंच ह्याच्यात अ, उत्पन्न पण आहे आणि आपल्याला जगायला जायची का आवश्यकता नाही. त्या त्यासाठी ह्या मेहनतीने, मोरे सरांच्या मेहनतीने एक शेतकऱ्याला स्फूर्ती मिळाली. त्याच्यातून त्या शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला, तिसऱ्या शेतकऱ्याला सांगून आज खोमारपाडा या ठिकाणी दुबार पीक घेऊन आज जे स्थलांतरित होतं, मुख्यतः <clears throat> स्थलांतर होताना फार उपाय केले, मनरेगाची कामं देऊन रोजगार हमीची कामं दिली, परंतु कामं देऊन मजुरी कमी, वेळेवर मिळत नाही, स्थलांतर काही वाचत नाही. त्याच्यामुळं मोरे सर आणि मी आम्ही विचार केला की स्थलांतर वाचवण्यासाठी हा पर्याय केला तर, आणि दोघांनी चर्चा करून निश्चित त्यांना आमच्या शेतकऱ्यांना पीक नवीन दुबार पीक घेण्यासाठी, रब्बी पीक घेण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केले आणि त्या दिशेने शेतकऱ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि ते जे शेतकरी ज्यांची शेती आहे ते निश्चित ह्याच्यात आता उत्पन्न मिळवून आणि कामाला न जाता, जगायला न जाता ती स्थानिक ठिकाणी <clears throat> उत्पन्नही मिळवतात. त्याचबरोबर तिथली मुलांची जी स्थलांतरित होते तेही आज या ठिकाणी जवळजवळ मी तर सांगतो सात सत्तर टक्के आजपर्यंत ते स्थलांतरित वाचलेलं आहे. अशा दिशेने निव्वळ मार्गदर्शनाच्या भरोशावर आणि लोकांच्या मेहनतीवर आणि मोरे सरांच्या दिलेला मार्ग या हिशोबाने आज आमच्या इथं खोमारपाडा इथं निश्चित लोकांचे स्थलांतरित वाचलं आणि उत्पन्न दुप्पट उत्पन्न मिळवण्याचं त्याचे साधन हे बनलेलं आहे.
आकाशाच्या पाठीवर चम चम सारी. Okay okay okay.